नारी हीच शक्ती आहे नराची, नारी हीच शक्ती आहे नराची, नारी हीच शोभा आहे घराची, नारी हीच शोभा आहे घराची. घरची स्त्री व पुरुष हे संसार रथाची दोन चाके आहेत. पण भारतीय समाजात स्त्रियांना पुरुषांच्या सावलीत उभे राहावे लागते. स्त्रियांचा गौरव केला जातो हे खरे, पण मात्र वेगळेच आहे. स्त्रीचा जन्म तुझी कहाणी न्यारी, हृदय अमृत पाणी. एकविसव्या शतकात भारतीय एकविसव्या शतकात आधुनिकतेचे वारे वाहत असताना स्त्रीवर अन्याय व अत्याचार होत होता. स्त्रीला स्त्रीला अनेक व स्त्रीला अनेक क्षेत्रात योग्य व अधिकार व मान दिला जात नाही. तरी तरीही आज भारतीय स्त्री प्रगतीपथाकडे वाटचाल करीत आहे. अनेक कर्तृत्ववान स्त्रियांनी क्षेत्रात विविध कर्तृत्व सिद्ध केले आहे. अशा स्त्री अशा स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा. जय हिंद, जय भारत, जय नारी शक्ती. धन्यवाद. दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस आज राष्ट्रीय महिला दिन. सर्व मुले आणि मुलींनी नीटपणे ऐकले तर मी याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि तसेच सर्व शिक्षक यांनी सर्व मुलांना संधी दिली तर मी त्यांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम इथेच संपला. धन्यवाद.